काय बघताय?
काय ना, तुझ्या लग्नाचं हे पाहतोय.
फोटो बघताय?
फोटो, हा, अल्बम पाहतोय.
किती खर्च आलतो या फोटो अल्बमला, आहे का नाही पप्पा?
6,000 रुपये.
त्यावेळेस 6,000 रुपये.
6,000 रुपये दिले. अयो, sorry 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 sorry.
सगळे
थांब ना, थांब ना बाई. थांब ना, मला बघू दे, दिसत नाही मला.
पहिलं लग्न होतं आहे का नाही आपलं?
पहिलं आपलं शाळेत लग्न, सगळे आले होते ताई तुझ्या लग्नाला. बाळू काका उभे.
सॉरी बोला तिला पप्पा.
Sorry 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 sorry.
तिचं म्हणणं होतं मला फोटोचा अल्बम फाडू द्या.
होय, नाही, मामाच्या लग्नाचे फोटो आहेत ना बाई, ती फाडीत असतील काय?
हे कोण आहेत प्रिशा? थोडी विश्वनाथ.
काढून घ्या.
दाखवू काय काय आणले.
हे तिकडं बाबू. हा, हे तिकडं तळून खायचे ते चिप्स. बाबी, आता तिकडं तळून खायचे मुंबईला. ओके, हे पण पंगडा, हा, पंगडा पंडित, पंगडा पंडित, पंगडा. आणि हे पण बटाटे. हे उघडा, कसा व्हिडिओ मध्ये निघाल ते. किती किती आणलंय. कपडे घाला, कपडे घाला, कपडे घाला. ए बंगली ठेवा.
हे कोणते पापड आहेत मम्मी?
ते बटाट्याचे.
बटाटे.
ते तांदळाचे.
हा.
जाऊ दे, मला कमी झालं पुरीला, तू थोडंसं टाइमपास कर.
साड्या दाखव ना मम्मीने घेतलेल्या. टाका ही साडी.
खरेदी तिने चालली मुंबईला, उद्या जायची तयारी. मुंबईला द्यायची आणलं.
तर साडी.
रुपाली ताईसाठी आणली साडी. कसं वाटतंय कलर? तिला असे सिंपल मध्ये आवडतं, काठपदर नको मला.
काठपदर नको आणि मग अशी घेतली साडी आणि दोन त्यातनं चॉईस आहे.
दोन म्हणजे मी तीन आणलेल्या, आमच्या ओळखीच आहे दुकान, तीन आणल्या. तर ती नवीन पण आणले बघा. नेटची बघा, ही नेटची.
हा, ही नेट.
ही नेटची.
नेट आहे माझ्याकडं.
रुपाली ताई म्हणजे नेट मी तीन आणल्या साड्या दाखवायला. तिला बोललो जी चॉईस नाही ती ठेव. आपला जीवात जीव आहे तोवर, आईचा जीवात जीव आहे तोवर मुलींना कमी नाही पडू द्यायचं. नंतर कुणी बघितलंय मागचं?
आणि तुम्ही तरी कधी हक्काने हट्टाने मागणार आहे तर हो की ह्याच्यामध्ये हा एक कलर आहे.
हा कोणता ब्लॅक कलर वाटतो का?
ब्लॅक आहे, ब्लॅक.
नको, माझ्याकडे नेटचे आहे म्हणून मग नको म्हटलं, मला नेट नाही आवडत.
रुपाली ताईला मागच्या वेळेस घेतलेली नेटची.
रेड कलरची नाही का ती?
हा, ती.
मग त्याच्यामुळे म्हटलं.
ती बोलली माझ्याकडे पिवळा कलर नाही आणि तिला.
तर त्या दिवशी तुम्ही बघितले कालच्या व्हिडिओमध्ये, ती एकदम कमी किमतीची साडी होती, कारण की सगळं खर्च झाल्यानंतर अचानक आम्ही सेलच्या दुकानात गेलो आणि मला ती साडी आवडली. म्हटलं मम्मी आता मला नको घेऊ साडी, हीच साडी राहू दे. तर मम्मीला ते मनाला पटलंच नाही. नंतर मग मला उद्या जायचं, त्याच्या आदल्या दिवशी तिने ह्या तीन साड्या आणल्या आणि त्या बोलल्या तुला जी आवडेल ती साडी घे म्हटल्या. मग त्या दोनची किंमत जरा जास्त होती आणि ही थोडीशी त्याच्यापेक्षा थोडीशी कमी किमतीची होती. <clears throat> कमी किमतीची म्हणजे मम्मीने त्याच्या दोन्ही तिघींची प्राईज नाही सांगितली, ती फक्त बोलली ती चॉईस कर. तर मला ही पिवळी आवडली आणि कसं आहे मला प्लेन अशा साध्याच साड्या आवडतात, ते नेटच्या साड्या ते घालणं नाही होत, म्हणजे कोणत्या सणालाच नाही. तर मला ही साडी आवडली आणि मम्मीला म्हणजे नाही का कुठंतरी हेच वाटलं की आपली मुलगी म्हणजे नाही का किती आपल्या घरच्यांचा विचार करते वगैरे. तर त्याच्यामुळं मम्मीने मग मला तीन साड्या आणल्या. तिलाच लय वाईट वाटलं की म्हणजे <clears throat> मला ना असं वाटतं साड्यांपेक्षा ते खुश आहेत तेच मला बरं वाटतं आणि त्यांचा आनंदच आहे सगळं, म्हणजे सगळ्यांना खुश ठेव हेच मला असं वाटतं नाही का माझ्या मनाला. बाकी साड्या हे तर काय आपण घेतच राहतो, पण ते आनंदी दिसले मग मला पण आनंद वाटतो. देवाकडे तीच प्रार्थना करते दरवेळेस, मला सोनं नको, चांदी नको, पैसे नको, फक्त देवाकडे मी एकच मागणं मागते की सर्व खुश असू दे, बाकी काही नको, माझ्या इच्छा पूर्ण करू. माझ्या माहेरचे, माझे इकडले सासरचे सर्व खुश असू दे, एवढीच इच्छा असतात. बाकी देवापुढं खरंच मी मंदिरात गेले ना एवढंच मागत असते, बाकी काही अपेक्षा नसते माझी. तर आता इथं बघा एवढं सर्व खरेदी केली होती मम्मीने. हा चिप्स.
आणि हे चिप्स.
आणि हे.
अरे कपडे.
हे हे
पोंगे पोंगे ते भरपूर आहेत. टाइमपास तळून खायचे, वरण भात संग तू खाते ना ते, नाही का ते पोंगे घेऊन खात आपण, ते बघायचं एवढं मोठं पाकिट आहे, फक्त 50 रुपयाचं पाकिट आहे, किती मोठं आहे बघा ना.
हा
जीप माझी जीप.
हा हा.
हा हे चालू हे. अरे कपडे काढ ना तिला.
काय होते, गरम होतात.
नको कपडे गरम झाले मग नको. आणि बटाट्याचं
हा हे लय टेस्टी लागतं बरं का, हे एकच नंबर लागतं, हे लय भारी लागतात पापड्या.
ते छान आहे बटाटे, उपासाला पण चालतंय ते. ठेवा चला.
चला आता स्वयंपाक करायचा आहे.
आज मला ही खरेदी करता करताच उशीर झाला लय.
आई थोडी बारा एक वाजता.
आ
ठेव.
तर चला आता जेवायचे. ठीक आहे ग मम्मी.
ते त्याचे ते 20 रुपये होते ते मग त्यांनी दिले नाही त्या दिवशी.
पापड हे सगळं न्यायचं, आपल्याला आणायचं लय मजा वाटते, पण न्यायचं
ए बाबे, ठेवा याच्यात. मोबाईल दळून खा ना हा जरा.
बापरे. चला, आता व्हिडिओ कंटिन्यू करा, भेटूया आपण लवकरच. पप्पांचं चाललंय टीव्ही बघत, बागमन पिक्चर लागले. काय चाललंय मम्मी? काय मागण्या पूर्ण करते तू?
चिप्स करायचं.
Wow, chips.
हा.
प्रिशासाठी मला देशील प्रिशा?
नाही, प्रिशू राणीला फक्त.
अयो, मला नाही म्हणती.
नाही म्हणते ते.
धर. हा, मम्मी तर प्रवचन नाही सांगते तुला.
तू जेवणार कधी? होय.
जेवण झालं जेवण.
कधी?
मग.
आणि ते प्रिशा होती ना आता इथे. प्रिशा कुठे गेली गाडी?
प्रिशा गेली बाहेर.
बाहेर गेली आहे. बघू. अरे हाय रे, हाय हाय. प्रिशा हाय रे.
चाललंय मम्मी तर चाललंय पिशवी शोधायचं.
मारू नका.
होय, उद्या चालली ना तू?
मग ती साडी नाही काढली वापरायला तू?
नाही नाही तिकडे.
दाखवू कशी हे नाही, कशी साडी ती? कोण दिली ती ग मम्मी?
कंबर.
मग काय नाही न्यायचं तुला?
काय काय ग?
साडी नाही, ते टेबलवर ह्याच्यावर टाकायचं.
आणि टेबल कुठे आहे आमच्याकडं?
पण ते त्याच्यावर शोधते.
नको नको.
कशी शाल.
कसं आहे? मस्त आहे ना?
हम्म.
त्या दोन शाल.
घे ना टेबल, टेबल आहे.
टेबल नाही आमच्याकडं.
प्रांजल अभ्यास करते ना, त्या टेबल आहे ना.
नको.
छान आहे, छान आहे.
अगं, ते छोटं टेबल आहे ना माझं, त्याच्यात ते ठेवू ना.
नको, धर.
तुझ्या मम्मीला तसली काही हवंच नाही.
अगं, टेबल नाही, काय नाही, कशाला घेऊन जायचा पसारा?
माझा आहे ना टेबल छोटा जीवाला.
हा, मग जा घेऊन तुला जा.
हा.
नको राडा.
नको राडा.
आई, माझी बॅग, मी माझी टोपी.
हा. सगळं झोप यायचं, सगळं आहे पण.
मला येते. पण माझी टोपी आहे ही.
ती पण आहे.
बघू कशी आहे ही.
काश्मीरची, काश्मीरची.
नाही, क्रिसमस ना, क्रिसमसची, क्रिसमस.
अरे, काश्मीरला गेली तुझी आजी त्यावेळेस. अरे बापरे.
वाव.
होय, प्रिशा, तुला इथे राव. इकडे तिकडे इकडे.